नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले सामान्य ज्ञानमधून काही महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र एकोणीसशे सत्तावीस साली कुठे सुरू झाले? भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र एकोणीसशे सत्तावीस साली मुंबई येथे सुरू झाले. नया सवेरा ही योजना कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? नया सवेरा ही योजना शिक्षण या क्षेत्राशी निगडीत आहे. वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण क्रियेत पेशीतील कोणता घटक महत्त्वाची भूमिका पार पाडतो? वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण क्रियेत पेशीतील हरित लवक हा घटक महत्त्वाची भूमिका पार पाडतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधील विद्यापीठ शिक्षण आयोगाला कोणत्या नावाने ओळखले जाते? एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधील विद्यापीठ शिक्षण आयोगाला राधाकृष्णन आयोग या नावाने ओळखले जाते. रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? रेगूर मृदा ही दख्खनच्या पठारी प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते. महाराष्ट्रात मावळ प्रांत म्हणजे खालीलपैकी कोणता भाग आहे? योग्य पर्याय निवडा. योग्य पर्याय आहे सह्याद्रीच्या पूर्वेकडील उतरणीचा भाग. उडान योजना केंद्र शासनाकडून कशासाठी आहे? उडान ही योजना केंद्र शासनाकडून माफक दरात हवाई सेवा यासाठी आहे. शुभयात्रा योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? शुभयात्रा योजना केरळ या राज्याने सुरू केलेली योजना आहे. कर्करेखा खालीलपैकी भारतातील कोणत्या राज्यात जात नाही? कर्करेखा महाराष्ट्र या राज्यातून जात नाही. संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अनुच्छेद टिंबटिंबमध्ये नमूद आहे. संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अनुच्छेद तीनशे अडुसष्ट कलम या कलमामध्ये नमूद आहे. कोणत्या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहास गंगा नदी म्हणून ओळखले जाते? भागीरथी व अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहास गंगा नदी म्हणून ओळखले जाते.
चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी असल्यास टिंबटिंब हे ग्रहण होते. चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी असल्यास चंद्रग्रहण होते. महाराष्ट्रातील पहिला सिमेंट व पोलाद प्रकल्प कोठे सुरू झाला? महाराष्ट्रातील पहिला सिमेंट व पोलाद प्रकल्प चंद्रपूर येथे सुरू झाला. खालीलपैकी कोणत्या राज्याची नेपाळ या देशाची सीमा स्पर्श करत नाही? खालीलपैकी झारखंड या राज्याची नेपाळ या देशाची सीमा स्पर्श करत नाही. राष्ट्रीय जैव इंधन धोरणाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? राष्ट्रीय जैव इंधन धोरणाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य आहे राजस्थान. सांस्कृतिक महोत्सव आडी पेरुक्कू कोणत्या राज्यातील आहे? सांस्कृतिक महोत्सव आडी पेरुक्कू हे तामिळनाडू या राज्यातील आहे. अयोध्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अयोध्या या पुस्तकाचे लेखक माधव भंडारी हे आहेत. राष्ट्रीय वयोश्री योजना कोणासाठी सुरू करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय वयोश्री योजना वृद्ध व अपंगांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. सर्वत्र चर्चेत असणारे के वाय सी म्हणजे काय? सर्वत्र चर्चेत असणारे के वाय सी म्हणजेच नो your customer. चंद्राचा टिंबटिंब टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसतो. चंद्राचा चार पॉईंट एकोणसाठ टक्के पृष्ठभाग पृथ्वीवरून दिसतो. हिंदी महासागर व बंगालचा उपसागर यांना जोडणाऱ्या सामुद्रधुनीचे नाव काय? हिंदी महासागर व बंगालचा उपसागर यांना जोडणाऱ्या सामुद्रधुनीचे नाव आहे पाल्कची सामुद्रधुनी. शेती हा विषय टिंबटिंब या सूचीमध्ये समाविष्ट केला जातो. शेती हा विषय राज्यसूचीमध्ये समाविष्ट केला जातो. भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्ली येथे हलविणारा तत्कालीन व्हाईसरॉय कोण? भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्ली येथे हलविणारा तत्कालीन व्हाईसरॉय आहे लॉर्ड हार्डिंग्ज. नारळ संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोठे आहे? नारळ संशोधन केंद्र महाराष्ट्रात वेंगुर्ला येथे आहे. टिंबटिंब यास रसायनांचा राजा असे म्हणतात.
सल्फ्युरिक ॲसिड यास रसायनांचा राजा असे म्हणतात. भारतात कोणत्या ठिकाणी जारवा जनजाती आढळते? भारतात अंदमान निकोबार बेटे या ठिकाणी जारवा जनजाती आढळते. कोणत्या ठिकाणी भारतातले सर्वोच्च उंचीवर हवामानशास्त्र केंद्र आहे? लेह या ठिकाणी भारतातले सर्वोच्च उंचीवरील हवामानशास्त्र केंद्र आहे. कोणत्या दिवशी संरक्षण संशोधन व विकास संस्था डी आर डी ओचा स्थापना दिन साजरा केला जातो? एक जानेवारी या दिवशी संरक्षण संशोधन व विकास संस्थाचा स्थापना दिन साजरा केला जातो. केंद्र सरकारचा उत्पादनातील राज्य सरकारचा वाटा टिंबटिंब यांच्या शिफारशीनुसार निश्चित केला जातो. केंद्र सरकारचा उत्पादनातील राज्य सरकारचा वाटा वित्त आयोग यांच्या शिफारशीनुसार निश्चित केला जातो. चळवळ करा, अखंड चळवळ करा हा स्वराज्याचा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ कोण होते? चळवळ करा, अखंड चळवळ करा हा स्वराज्याचा मंत्र देणारे भारतीय राष्ट्रीय सभेचे आधारस्तंभ दादाभाई नौरोजी हे होते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.